नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 22 ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग त्यांनी खूप असा छान दाखवलेला आहे. कारण आजच्या भागामध्ये विक्रम आणि मानिनीमधलं भांडण तर काही संपत नसतं, तर तेव्हा वसू आता नाटक करत त्या दोघांच्या मध्ये पडते, तर तेव्हा सुद्धा मानिनीचा वसूवरती काही विश्वास बसत नाही आणि ती तिला टार्गेटच करते. आणि त्यानंतर आता नंदिनी आणि काव्या आपापल्या खोलीमध्ये गेल्यानंतर त्या दोघीसुद्धा एकदम एकजूट होतात आणि त्यांची टीम तयार करतात आणि शांत डोक्याने विचार करून नंदिनी आता काव्याला बरोबर समजावून सांगते. आणि काव्या तर मात्र आता मित्रांनो ती वसूला आणि रम्याला धडा शिकवायसाठी सज्ज सुद्धा होते. आणि त्यानंतर आता नंदिनी काव्याला नंदिनी बनून तो मानिनीची काळजी घे असं सांगते, कारण विक्रमने नंदिनीला तिच्या खोलीमध्ये जाण्यासाठी बंदी सुद्धा घातलेली असते. तर आता मानिनीला विश्वासात घेऊन काव्या सुद्धा एक चांगला जबरदस्त प्लॅन आखते आणि तिचा खमकापणा आता ती वसू आणि रम्याला दाखवणार आहे. आणि त्यानंतर ती मित्रांनो आता वसूसमोर आणि रम्यासमोर चक्क दिव्यावरती हात ठेवून शपथ घेते की तुमच्या दोघींचा खरेपणा मी सगळ्यांच्या समोर आणणारच. आणि मित्रांनो आता यावेळेस पार्थ आणि जीवासुद्धा नंदिनीसोबत तिच्यासोबत शपथ घेतात आणि आता हे चौघे मिळून सुद्धा वसू आणि रम्याचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आणणार आहेत. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. मित्रांनो मानिनी आणि विक्रम अजून सुद्धा भांडतच असतात, तर तेव्हा पार्थ त्या दोघांच्या मध्ये पडतो आणि मानिनीला तो शांत करायचा प्रयत्न करतो. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते, अरे पार्थ तू बघतोयस ना हे कसं बोलतात ते. तर विक्रम परत मानिनीवरती ओरडतो, अगं तू कसं बोलतेस ते तुला कळत नाहीये का? तर आता जीवा विक्रमला शांत करायचा प्रयत्न करू लागतो, म्हणतो बाबा जरा ऐका ना प्लीज, प्लीज शांत व्हा ना तुम्ही, असं का वागताय तुम्ही, प्लीज जरा शांत व्हा. तर मानिनी जीवाला म्हणते, अरे तू तरी सांग ना यांना शांत व्हायला. तर पार्थ आता मानिनीला म्हणतो, अगं आई तू माझं तरी ऐक. मानिनी म्हणते, मी ऐकेन ही एक वेळ, पण यांना जरा न्यूट्रल राहून चारी बाजूने विचार करायला सांगा. तर विक्रम तिला म्हणतो, अगं तू तरी न्यूट्रल राहण्याच्या गोष्टी करूच नकोस, अगं तू न्यूट्रल राहण्याच्या गोष्टी करूच नकोस, कारण नंदिनीने पुरावे देण्याच्या अगोदरच तू ठरवून टाकलेला आहेस की ती नंदिनी निष्पाप आहे आणि माझी ताई पापी आहे. तर जीवा परत विक्रमला शांत करायचा प्रयत्न करू लागतो, बाबा प्लीज माझं ऐका ना प्लीज, अरे तुम्ही दोघांनी नका ना भांडू, आम्हाला दोघांना बघवत नाहीये ते, असं का करताय तुम्ही, मी हात जोडतो तुमच्या समोर, असं तो म्हणत असताना विक्रम जीवाला म्हणतो, ते ना तुझ्या आईला समजाव तू, अरे नंदिनी चुकीची वागलेली असताना सुद्धा तिची वकिली करते ती. तर आता या दोघांचं जोराचं भांडण अजून सुरूच असतं. तर तेव्हा नंदिनी मात्र खूप रडू लागते आणि आता या दोघांचं भांडण इकडे वरती रम्या आणि वसूला ऐकू येऊ लागतं. तर रम्या आता वसूला म्हणते, अगं आई, हा आपल्या घरामधलाच आवाज आहे ना? तर वसूसुद्धा म्हणते, हो आपल्या घरामधलाच आवाज आहे. आणि म्हणते, बास झालं तुमच्या बहिणीचं कौतुक असंच ऐकू येत आहे ना? अगं मग माझंच उदो उदो चालू आहे तिकडे. तर रम्या म्हणते, अरे बापरे क्या बात आहे, मग म्हणजे मामा तो म्हणजे कसं असतं, माझा भाऊराया पाठी राखा असंच वगैरे काहीतरी झालाय तो. तर वसू तिला म्हणते, अगं पाठी राया नसतं ते पाठी राखा असतं, कसलं ग तुझं मराठी रम्या, असं तिला म्हणत असताना रम्या म्हणते, अगं तेच ते गाई. तर वसू म्हणते, अगं रम्या तुला खरं सांगू का, मला इतकं छान वाटते माहितीये का, म्हणजे विक्रम ना असा पहाडासारखा माझ्या पाठीशी उभा आहे. आणि मला काय वाटते माहितीये का, रक्षाबंधनाच्या दिवशी जी ओवाळणी मागितली ना त्याचंच फळ आहे हे. तर रम्या म्हणजे काय असं तिला विचारते. तर वसू सांगू लागते, म्हणजे ना रक्षाबंधनाच्या दिवशी मी विक्रमला चांगलाच घोळात घेतला. तर रम्या परत विचारते, अगं म्हणजे काय केलंस? तर वसू आता नाटकी चेहरा करते आणि रम्याला सांगू लागते, मी त्याला म्हणाले मला वाटलं तू माझ्याकडून राखी बांधूनच घेणार नाहीस, असं रडत रडत मी त्याच्यासमोर म्हटलं. असं तिने सांगितल्यानंतर रम्या हसूच लागते. तर वसू म्हणते, अगं मग काय रम्या, त्यानं काय केलं माहिती आहे का, मी त्याच्यासाठी काय काय केलं ना याचा पाढाच वाचायला सुरुवात केली त्याने. मग मी काय कमी आहे का, मग त्यानं सुद्धा माझ्यासाठी काय काय केलं ना याचा लंबा चौडा पाढा वाचायला मी सुरुवात केली. तर रम्या विचारते, अगं आई मग पुढं काय झालं, असं ती तेव्हा हसत हसतच विचारत असते. तर वसू म्हणते, अगं माझा विक्रम आहे ना तो भोळा आहे, बिचारा आहे, तो ना कोणाच्या बाबतीत कधी वाईट विचार करूच शकत नाही. आणि अगं त्याच्या याच स्वभावामुळे ना मी आपलं घर आणि बिझनेस त्याच्यावरती सोपवलेला आहे आणि त्याच्या या स्वभावाचा मी अनेकदा फायदासुद्धा करून घेतलेला आहे आणि यावेळेला जरा जास्तच करून घेतला. असं तिने सांगितल्यानंतर रम्याला जरा आश्चर्य वाटतं आणि ती कसा कसा असं विचारू लागते. तर वसू सांगू लागते, अगं राखी पौर्णिमेला ना त्यानं मला विचारलं तुला ओवाळणी काय देऊ ताई. मग मी रडक्या आवाजात त्याला म्हणाले की माझ्यावरती जो विश्वास ठेवलायस ना तो कधी ढळू देऊ नकोस रे विक्रम. असं तिने सांगितल्यानंतर रम्या मोठमोठ्याने हसू लागते आणि म्हणते, अगं आई खरंच का? तर वसू सांगते, मग काय झालं माहितीये का, त्याला खात्रीच पटली की मी नंदिनीला किडनॅप करूच शकत नाही. तर आता रम्या म्हणते, अगं आई मामा आपल्या बाजूने आहे म्हटल्यानंतर अर्धी लढाई तर आपण इथंच जिंकली नाही का? तर वसू म्हणते, अगं मला काय वाटलं होतं माहिती आहे का, तो पार्थ आपल्याच बाजूने असेल, अगं पण नाही ना, तो नेमका नंदिनीच्या बाजूने झुकलेला आहे. तर रम्या म्हणते, अगं तो झुकू देत ग, पण मामा आपल्या बाजूने असणं जास्त महत्त्वाचं आहे. अगं मामा आपल्या बाजूने आहे म्हटल्यानंतर ना ही बाकीची सगळी मंडळी टोकरी पडतील त्याच्यासमोर.
पण आई तुला एक गोष्ट सांगू का, मला एक गोष्ट ना अजिबात आवडली नाही. मामाने त्या नंदिनीला घराबाहेरच काढायला हवं होतं. तर तेव्हा वसू सांगू लागते, अगं विक्रम ना असं सहजासहजी कोणाशी नातं नाही ग तोडू शकत, पण त्याने जरी नंदिनीला घराबाहेर काढलं नसलं ना तरीसुद्धा तो पूर्वीसारखा नंदिनीसोबत वागणार नाही हे मात्र नक्की आहे. तर रम्या तिला कशावरून असं विचारते. तर वसू सांगते, अगं तो काय म्हणाला ते ऐकलं नाहीस का तू, की मी तुझा बाबा नाही. आणि अगं हे ऐकून ना नंदिनी पुरती हल्ली असेल. तर रम्या म्हणते, अगं करेक्ट, पण तुला एक गोष्ट सांगू का आई, यावेळेला ना तुझा प्लॅन इतका सोम होता आणि ती नंदिनी स्वतःच स्वतःच्या तोंडावरती पडली. आता ना माझी एकच इच्छा आहे, मामा ना जसा तिच्या विरोधात उभा राहिलेला आहे ना तसं एक एक करून अख्खं घर त्या नंदिनीच्या विरोधात उभं राहायला हवं. तर वसू म्हणते, होणार, अगदी तसंच होणार रम्या, पण त्यासाठी ना आपल्याला आपलं विक्टीम कार्ड सतत खेळावं लागणार ना. तर रम्या म्हणते, अगं हो ना, मग चल खाली सगळ्यांना जरा रडून दाखव. म्हणजे माणसं कसं आगीत तेल ओततात ना तसं आपण आपले अश्रू ओतूयात, असं म्हणून त्या दोघे हसू लागतात आणि लगेचच तिथून खाली निघून जातात. तर मित्रांनो आता इकडे खाली अजून सुद्धा मानिनी आणि विक्रमचं भांडण जोरजोराने चालूच असतं. विक्रम म्हणतो, अरे मी अगोदर न्यूट्रल राहून दोन्ही बाजूने विचार करून मग काय तो निर्णय दिला आणि ही तर काही न विचार करता डायरेक्टच बोलते. तर असं तो बोलत असताना आता इकडे रम्या आणि वसू खाली येतात. तर तेव्हा वसू ओरडू लागते, अरे विक्रम, मानिनी, काय चाललंय काय तुमच्या दोघांचं? तर रम्या सुद्धा म्हणते, मामा मामी तुम्ही दोघं इतक्या जोराने भांडताय? तर वसू विचारते, पण झालंय तरी काय एवढं भांडायला? तर तेव्हा आता मानिनी वसूच्या अंगावरतीच जाऊ लागते आणि तिला म्हणते, तुम्ही विचारताय मला, तुम्ही विचारताय काय झालंय काय नाही ते, आणि सांगते ना मी आता तुम्हाला काय झालंय ते. जो नवरा ना आजपर्यंत माझ्याशी कायम प्रेमाने आणि प्रेमानेच वागत आलाय, तो नवरा माझ्याशी भांडतोय, ओरडतोय माझ्यावरती. कोणामुळे? अहो तो तुमच्यामुळे ओरडतोय, भांडतोय माझ्याशी. तर तेव्हा विक्रम आता मानिनीवरती बोटच करतो, म्हणतो, हे बघ मानिनी, तू तोंड सांभाळून बोल, तू ताईशी बोलत आहेस. मी माझं माझं खायला घेतलं होतं ना, तर मग हीच आली पोहे घेऊन, मग सांग ना आता तिला, हिला काय ताणायची एवढी गरज नव्हती. तर तेव्हा आता ते परत दोघं भांडू लागतात. तर वसू आता मोठ्याने नाटक सुरू करते, म्हणते, बघा तुम्ही दोघं सुद्धा शांत बसा, मी हात जोडते तुमच्या समोर, पण नका ना भांडू प्लीज. तर तेव्हा मानिनी आता वसूवरती निशाणा साधते, तिला म्हणते, बाई किती तो भोळेपणाचा आव करताय दाखवताय तुम्ही, आणि तुम्ही जे हे सोंग पांघरले ना त्यालाच भुलले आहे ते विक्रम, आणि त्यामुळेच तुमच्यावरती त्यांचा 100% विश्वास बसलेला आहे. पण लक्षात ठेवा, ते सोडून तुमच्यावरती घरातल्यांचा कोणाचा काडीही विश्वास नाही आहे. तर तेव्हा वसू म्हणते, नकाच ठेवू माझ्यावरती विश्वास, काही जबरदस्ती नाही आहे माझी, पण भरल्या घरामध्ये अरे असे नका ना भांडू, असं बोलत ती मित्रांनो स्वतःचं नाटक मात्र सुरूच ठेवते. तर विक्रम परत आता तिची बाजू घेतो, म्हणतो, अगं ताई तू शांत हो, तू काही सुद्धा बोलू नकोस.
अगं तू काहीतरी बोलायला गेलीस ना तर त्याचा वेगळाच अर्थ काढणार हे सगळेजण, आणि तिला ना हिची फक्त ही सूनच बरोबर वाटते, तिचीच बाजू घेणार ती. आणि तेव्हा नंदिनी मात्र मित्रांनो रडतच असते. तर आता विक्रम नंदिनीला डायरेक्ट म्हणतो, तुला सुद्धा शेवटचं सांगतोय मी नंदिनी, आणि मी परत एकदा तुला शेवटचं सांगतोय, तू माझ्या आसपास सुद्धा फिरकायचं नाहीस, तू आणि तुझ्या सासूने सुद्धा फिरकायचं नाही. तर तेव्हा मानिनी एकदमच विक्रमला म्हणते, येणार सुद्धा नाही मी. आणि जीवाला आता ती सांगते, तू एक काम कर, माझी बॅग भरून घेऊन ये यांच्या रूममधून आणि ती बॅग भरून तुझ्या रूममध्ये घेऊन जा, मी तुझ्या रूममध्येच राहते. तर तेव्हा विक्रम तिला जा जा असंच बोलत असतो. तर मानिनी त्याला म्हणते, मला तुमच्या रूममध्ये राहायचंच नाही, तुमच्या बरोबर राहायचंच नाही आहे मला. तर तेव्हा जीवाच्या डोळ्यामध्ये मित्रांनो आता पाणी येऊ लागतं आणि जीवा मानिनीला म्हणतो, अगं आई तू तरी निदान असं बोलू नकोस, प्लीज शांत हो ना जरा, प्लीज शांत हो. तर तेव्हा नंदिनीसुद्धा आता मानिनीला म्हणू लागते, अहो आई तुम्ही हे काय बोलताय, प्लीज असं काही करू नका, प्लीज मी तुमच्या पाया पडते तुमच्या, असं म्हणून ती आता मानिनीसमोर हातच जोडते. तर मानिनी आता नंदिनीला म्हणते, अगं नंदिनी प्लीज तू कुणाच्या पाया पडू नकोस, हेच तुझं आहे ना, हे सगळं काही बंद कर, तुझं काही चुकलेलं नाही आहे, असं म्हणून ती काव्याला म्हणते, प्लीज जरा हिला समजाव. आणि त्यानंतर आता ती जोरजोराने ओरडतच एकसारखी बोलत असते, म्हणते तुम्ही कोणीही मला माझ्यासोबत काही बोलायला जाऊ नका, मला काहीही समजावायला जाऊ नका, असं बोलता बोलता ती इतकी हायपर होते की मित्रांनो आता तिला जोराची चक्कर येऊन ती बेशुद्धच होते. तर तेव्हा आता पार्थ तिला सावरतो, तिला पकडून जीवासुद्धा पुढे येतो आणि ते दोघे मिळून तिला आता रूममध्ये घेऊन जाऊ लागतात. तर मित्रांनो आता नंदिनीसुद्धा तिच्या मागे मागे चाललेली असते. तर आता विक्रम पुढे येतो आणि मानिनीला जे काही झालेलं असते तिकडे दुर्लक्ष करून तो नंदिनीच्या आडवा येतो आणि तिला म्हणतो, तू कुठे सुद्धा जायचं नाहीस, तू यायचंच नाहीस अजिबात, आणि तू तिच्या पाठीमागे येऊ नकोस, लांब राहा तिच्यापासून आणि तिच्या खोलीत सुद्धा पाऊल ठेवायचा नाहीयेस तू. तर तेव्हा मित्रांनो काव्याला तर खूप मोठा धक्काच बसलेला असतो आणि इकडं रम्या आणि वसू मात्र थोडं गालातल्या गालात हसत असतात. तर विक्रम नंदिनीला पुढे म्हणतो, तुझी एक चूक ना वणव्यासारखी पुढं पुढं पसरत चालली आहे आणि अख्खं घर जळतंय त्याच्यामध्ये, लांब राहा तिच्यापासून, असं सांगून तो रागारागातच आतमध्ये निघून जातो. तर नंदिनी आता खूप जोराने रडू लागते आणि रम्या मात्र तिच्याकडे बघून हसत असते. तर आता काव्या नंदिनीला शांत करू लागते, तिला म्हणते शांत हो ताई, शांत हो, असं म्हणून ती आता तिला आपल्या जवळ घेते आणि तिला म्हणते, अगं ताई रडू नकोस ना, अगं तुझी ही अवस्था बघवत नाहीये मला, आणि चल तू रूममध्ये चल, असं म्हणून ती तिला रूममध्ये घेऊन जाऊ लागते.
तर मित्रांनो त्या दोघी रूममध्ये चाललेले असतात. तर रम्या मात्र मित्रांनो इथे जोराने शिट्टीच वाजवते. तर तेव्हा आता त्या दोघीसुद्धा मागे वळून तिच्याकडे बघतात आणि त्या दोघींना सुद्धा धक्का बसलेला असतो. तर आता काव्या रम्याच्या अंगावरतीच चाललेली असते. तर तेव्हा नंदिनी तिला थांबवते आणि त्यानंतर नंदिनी आता काव्याला घेऊन रूममध्ये चाललेली असते. तर रम्या काही थांबायचं नावच घेत नाही. ती त्या दोघींना म्हणते, आत्ता रूममध्ये चाललायत ना आणि लवकरच आता तुम्हाला हे घर सोडून जावं लागणार आहे. तरीसुद्धा आता त्या दोघी काही न बोलता आतमध्ये निघून जातात. तर रम्या आता खूपच आनंदित झालेली असते आणि गोल गोल फिरत म्हणते, हे आमचं घर आहे आणि इथे आमचंच राज्य चालणार. तर आता त्यानंतर नंदिनी आणि काव्या त्यांच्या रूममध्ये येतात. तर काव्या नंदिनीला म्हणते, नको गं रडूस ताई, मी तर ना या माईलेकींना सोडणारच नाही आहे, खरंच सोडणार नाही आहे. माझं target, achievement list, bucket list सगळीकडे तेच लिहिलेलं आहे ताई, की मला त्या दोघींना सरळ करायचंच आहे. अशी शिट्टी वाजवते ना त्या रम्याची, असं म्हणून ती खूप चिडचिड करत असते. तर तेव्हा नंदिनी तिला सावरू लागते. तिला म्हणते, अगं काव्या बास, किती चिडचिड करशील तू, शांत हो जरा. मंजू आत्यांचा राग शांत करायसाठी काय ट्रिक केली होतीस तू, आठवतंय का तुला? असं म्हणून ती आता उलटे आकडे मोजू लागते. म्हणते 10, 9, 8 असं ती बोलत असताना काव्या तिला थांबवते आणि म्हणते, अगं ताई, हा राग ना उलटे आकडे मोजून जाणाऱ्यामधला नाहीये, हा राग त्या दोघींना त्यांची जागा दाखवल्यानंतरच जाणार आहे, कळलं का तुला? अगं कशा वागतायत त्या दोघी तुझ्यासोबत, तुला दिसत नाहीये का अगं? अगं किती अनफेअर आणि चुकीचं आहे ते, असं वाटत नाहीये का तुला? आणि या अशा माणसांना सरळ करायचं असेल ना तर माझ्यासारख्या माणसांचीच गरज आहे. तर तेव्हा आता नंदिनी तिच्याजवळ जाते आणि म्हणते, करेक्ट, मला गरज आहे तुझी, फक्त ना ॲक्शन तुझी आणि पद्धत माझी. तर तेव्हा आता काव्या तिला म्हणजे काय असं विचारते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, अगं तुला आठवतंय का काव्या, अगं मागे आई माझ्यावरती एवढ्या रागावल्या होत्या की मला ना त्यांनी इथे या रूममध्ये यायची सुद्धा बंदी केली होती आणि आज ना आज माझ्यासाठी बाबांशी सुद्धा भांडल्या अगं त्या, भांडता भांडता त्यांना भोवळ सुद्धा आली आणि खूप त्रास होतोय त्यांना, आणि जे बाबा आहेत ना ते मला त्यांच्या रूममध्ये सुद्धा जाऊ देत नाहीयेत. तर तेव्हा काव्या म्हणते, अगं ताई, यावरून ना एकच गोष्ट सिद्ध होते की सगळे देशमुख ना क्रॅक स्पॉट आहेत. तर तेव्हा नंदिनी परत काव्याला शांत करते, अगं काव्या ऐक ना माझं थोडं जरा. ती म्हणते, रागावणारं माणूस बदललं तरीसुद्धा कुठलीही गोष्ट ना आपण शांततेच्या मार्गाने सोडवू शकतो, यावरून फक्त हीच गोष्ट सिद्ध होते. तर तेव्हा काव्या नाही नाही असं म्हणूनच मान डोलावत असते. तर आता नंदिनी तिला विचारते, अगं काव्या तू माझी मदत करणार आहेस ना? मला ना फक्त तुझी मदत हवी आहे, तू माझं एक काम करशील का? मागे वटपौर्णिमेच्या दिवशी मी तुला सांगितलेलं होतं ना की घरामध्ये शांतता हवी असेल तर तुला नंदिनी व्हावं लागल.
आणि आत्ता मी तुला परत तीच गोष्ट सांगते, आईसाठी, आईंना सपोर्ट करण्यासाठी तुला पुन्हा एकदा नंदिनी व्हावं लागणार आहे काव्या, कारण बाबा मला त्यांची काळजी घेऊ देणार नाहीत, त्यामुळे तुलाच नंदिनी होऊन त्यांची काळजी घ्यावी लागणार आहे काव्या. तर मित्रांनो, असं नंदिनीने सांगितल्यानंतर काव्या म्हणते, अगं ताई तुझं हे बरं आहे, प्रत्येक वेळी मीच नंदिनी व्हायचं का, कधी कोणी काव्या होणार नाही का, असं ती आपलं तोंड बाजूला घेऊनच म्हणते. तर तेव्हा नंदिनी थोडीशी हसते आणि तिला म्हणते, हो ग बाई, अशी सुद्धा वेळ येईल की मला काव्या व्हावं लागेल आणि काव्या होणं इतकं सोपं नाही आहे, तर ते स्पेशल आहे, पण अगं आत्ता ती वेळ नाही आहे काव्या. तर तेव्हा मित्रांनो आता काव्या थोडीशी शांत होते आणि नंदिनीला ठीक आहे असं म्हणते. तर तेव्हा अजूनसुद्धा नंदिनी कन्व्हिन्स करायच्या मूडमध्येच असते. तर काव्या आता तिला म्हणते, अगं कळलंय कळलंय मला, कळलंय सगळं काही, नंदिनी बनून मला काय काय करायचं आहे ना ते मला कळलंय. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, शहाणी माझी बहीण ती. आणि आता ती तिचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि तिला म्हणते, काव्या आपण दोघी मिळून हे जे काही बिघडलेलं आहे ना ते सगळं काही ठीक करू शकतो, ठीक आहे ना, असं तिला विचारते. तर तेव्हा काव्यासुद्धा तिला हो असं म्हणते आणि आता त्या दोघी मित्रांनो एकमेकांना मिठी मारतात आणि त्या दोघींची टीम घट्ट झालेली असते. तर मित्रांनो आता बघा इकडे वसू मानिनीला घेऊन खोलीमध्ये आलेली असते आणि ती तिच्याजवळच बसलेली असते. तर तेव्हा विक्रमसुद्धा मागे पाणी घेऊन तिच्यासाठी उभारलेला असतो. तर वसू अजूनसुद्धा एक प्रकारे मानिनीला चिडवतच असते. तिला विचारते, बरं वाटते का मानिनी तुला? तर मानिनी त्याच्यावरती तिला काही उत्तरच देत नाही. तर तेव्हा आता वसू लगेचच विक्रमकडे एक नजर टाकते आणि परत नाटक सुरू करते आणि मानिनीला विचारते, अगं मानिनी मी ज्यूस आणू का तुझ्यासाठी? अगं सकाळपासून काहीच खाल्लं नसशील ना तू, आणि अगं माझ्यावरचा राग अन्नावरती नको ना काढूस, आणू का काही तुला, आणू का, असं ती विचारत असताना मानिनी मात्र तिच्यासोबत काही बोलतच नाही. तर तेव्हा आता विक्रममध्ये पडतो आणि मानिनीला म्हणतो, अगं मानिनी, वसुताई किती वेळेला विचारते तुला, बोलते तुझ्यासोबत आणि तू साधं रिॲक्ट सुद्धा करत नाही आहेस, याला काही अर्थ सुद्धा नाहीये बघ. आणि तुला हे दिसत नाहीये का, तू इतकं बोल बोल बोललीस तरी सुद्धा ती किती काळजी करते तुझी. तर असं तो बोलत असताना आता वसू म्हणते, नाही नाही थांब, मी एक काम करते, मी आणतेच ज्यूस तिच्यासाठी, असं म्हणून ती चाललेली असते. तर तेव्हा विक्रम तिला थांबवतो आणि म्हणतो, हे बघ ताई, तू एक काम कर, तू जाऊन ना आराम कर, मी बघतो काय आहे ते. आणि अगोदरच ना घरच्यांच्या बालिशपणामुळे भांडणामुळे तू थकलेली असणार आहेस, तू जा, तू जाऊन आराम कर, असं त्यानं सांगितल्यानंतर वसू म्हणते, बरं बरं ठीक आहे. आणि परत ती मानिनीला सांगू लागते, म्हणते, अगं मानिनी, उगाच जास्त विचार करत बसू नकोस असं तिने म्हटल्यानंतर मानिनी परत आपले डोळेच बंद करते आणि तोंड फिरवते. तर आता विक्रम ते सर्व काही बघतो आणि वसूला म्हणतो, अगं ताई मी सांगेन तिला, समजावेन सगळं काही. तर तेव्हा वसू म्हणते, बरं ठीक आहे असं म्हणून ती आता नाईलाज असतो तिथून निघून जाते. तर मानिनी अजून सुद्धा रागराग करतच असते. तर तेव्हा आता विक्रम तिच्या जवळ जाऊन बसतो आणि तिला म्हणतो, घे पाणी, घे पाणी पी थोडं. तर तेव्हा मानिनी त्याच्याबरोबर सुद्धा काही बोलत नाही आणि नको असं म्हणून हात पुढं करते. तर विक्रम मानिनीला म्हणतो, अगं मानिनी, वसुताईशी एक शब्द सुद्धा बोलली नाहीस तू, माझ्याशी तरी बोलणार आहेस का? आणि त्यानंतर तो आता पोह्याची डिश आपल्या हातामध्ये घेतो आणि मानिनीला म्हणतो, हे बघ मानिनी, हे ना जीवाने पोहे आणून ठेवले होते तुझ्यासाठी, खाऊन घे, धर असं म्हणून तो आता पोहे तिच्या समोर धरतो. तर तेव्हा मानिनी त्या पोह्यांच्याकडे बघते आणि आता परत विक्रमकडे बघून त्याला म्हणते, तुम्ही रिजेक्ट केलेले तेच ते पोहे आहेत. तर विक्रम तिला म्हणतो, अगं माझं सोड, हे चांगले दाणे घातलेले पोहे आहेत, धर. तर मानिनी त्याला म्हणते, घ्या आता ज्याच्यासाठी दाणे घालून केलेले आहेत ना पोहे, तो मलाच म्हणतोय की घ्या म्हणून दाणे घेऊन केलेले आहेत पोहे. अहो नंदिनीने हे पोहे तुमच्यासाठी आणि जीवासाठी केलेले आहेत आणि शेंगदाणे घातलेले पोहे तर मी खातच नाही. तर विक्रम तिला म्हणतो, अगं ठीक आहे, मग दाणे वेचून देऊ का, मग तर खाशील का? तर तेव्हा मानिनी म्हणते, मला नको आहेत ते बेचव पोहे. तर तेव्हा विक्रम आता मित्रांनो एकदमच म्हणतो, अगं बेचव कसे असतील ते, किती प्रेमानं केलेले आहेत आपल्या नंदिनीने, असं तो पूर्ण बोलतच नाही, नन असं म्हणतो आणि त्याच्या लक्षात येतं आणि तो परत थांबतो. तर मित्रांनो आता मानिनी मात्र त्याच्याकडे एकसारखं बघू लागते आणि त्याला म्हणते, पाहिलं का, मन मानत नाही आहे ना तुमचं? अहो जी नंदिनी साध्या पोह्यांची चव सुद्धा बिघडवू शकत नाही, अहो ती नाती कशी काय नासू देईल? तर विक्रम तिला म्हणतो, हे बघ मानिनी, मला या विषयावरती आत्ता काही बोलायचं नाही आहे, तू खाणार आहेस का स्वतःच्या हाताने, का मी भरवू पोहे तुला? असं त्यानं विचारल्यानंतर मानिनी त्याला म्हणते, मला तुमच्या हातून काही खायचंच नाही आहे. तर तेव्हा विक्रम आता परत तिच्यावरती भडकतो आणि तिला विचारतो, मग कोणाच्या हातून खाणार आहेस तू? असं तो बोलत असताना मित्रांनो आता काव्या तिथं येते आणि म्हणते, ते माझ्या हातून खाणार आहेत. आणि तेव्हा तिच्यासोबत पार्थ सुद्धा आलेला असतो. तर मित्रांनो आता इकडे नंदिनी मोबाईलवरचे विक्रम आणि मानिनीच्या ॲनिव्हर्सरीचे फोटो बघत त्या फोटोंच्याकडे बघून रडत असते. तर तेव्हा मित्रांनो आता जीवा तिकडे मागून येतो आणि नंदिनीकडे बघून तर त्याला धक्काच बसतो आणि तो तिच्या मोबाईलवरचे फोटो सुद्धा बघतो आणि एकदम तिथे उभा राहूनच नंदिनीला म्हणतो, काय मस्त दिवस होता ना तो. तर आता नंदिनी मागे वळून त्याच्याकडे बघते. तर आता जीवा मित्रांनो हळूवार चालत येऊन तिच्या शेजारी बसतो आणि आपल्या खिशामधला रुमाल काढून नंदिनीला देतो, म्हणजे तिच्या समोर तो धरतो. तर तेव्हा नंदिनीच्या डोळ्यामधून खूप पाणी येत असतं. आणि आता मित्रांनो नंदिनीसुद्धा जीवाच्या हातामधला रुमाल घेते आणि त्याच्याने आपले डोळ्यामधले अश्रू पुसू लागते. तर जीवाला तर त्या गोष्टीचं थोडंसं आश्चर्यच वाटतं आणि जीवा आता नंदिनीला thanks असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी कशासाठी असं जीवाला विचारते. तर जीवा म्हणतो, यावेळेस तू माझ्या हातातून रुमाल घेतलास आणि असं तू म्हणाली नाहीस की मला तुमच्याकडून काहीसुद्धा नको आहे, अगदी रुमालसुद्धा. तर तेव्हा नंदिनी आता जीवाला विचारते, आई बऱ्या आहेत ना? तर जीवा सांगतो, आता ती उठून बसलेली आहे, ठीक आहे ती. आणि त्यानंतर मित्रांनो आता नंदिनी परत आपल्या मोबाईलवरचा तो फोटो बघू लागते आणि त्यानंतर परत तो मोबाईल बाजूला ठेवते आणि जीवाला म्हणते, एक तो दिवस होता आणि एक आजचा दिवस आहे. मगाशी आईबाबांना ज्या पद्धतीने भांडत होते ना, मला असं वाटलं की मी कुठलं तरी वाईट स्वप्न बघते की काय, असं वाटलं की चटकन संपवावं हे स्वप्न आणि जाग यावी स्वप्नामधून. तर जीवा म्हणतो, आणि कधी कधी जाग आल्यानंतर कळतं की हीच रियालिटी आहे. अगं पण तू इतकी हुशार आहेस, शिकलेली आहेस, माणसांना जोडून ठेवणारी आहेस, त्यामुळे मला तुला हे सांगावं लागणारच नाही आहे आणि त्याची गरजसुद्धा नाही आहे. पण तरीसुद्धा या जगामध्ये ना जशी चांगली माणसं असतात तशी वाईटसुद्धा असतात. एक वेळ ना एक वेळ चांगुलपणाला मर्यादा असते, पण वाईटपणाला काहीच सीमा नसते. तर नंदिनी म्हणते, अहो सगळं काही कळतंय मला जीवा, अहो एरवी कुठला दुसरा प्रसंग असताना तर मी वसुआत्यांची माफीसुद्धा मागितली असती, पण आत्ता नाही मागणार मी माफी, असं ती म्हणत असताना मित्रांनो तिच्या डोळ्यामध्ये परत राग दिसतो. तर जीवाला तो राग तिच्या डोळ्यामध्ये दिसू लागतो आणि तो राग तो बघत असताना त्याला नंदिनीच्या पापणीवरचा केस तिच्या गालावरती पडलेला दिसतो. तर तेव्हा जीवा तिला म्हणू लागतो, एक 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 मिनिट नंदिनी थांब जरा. तर नंदिनी त्याला म्हणते, अहो काय काय करताय तुम्ही? तर तेव्हा जीवा तिला परत थांबवतो आणि म्हणतो, एक एक मिनिट प्लीज, असं म्हणून तो केस आपला पोटामध्ये तो आता धरतो. आणि त्यानंतर तो तिला म्हणतो, एक मिनिट तू हात पुढे कर आता. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणत असते, अहो हे काय करताय तुम्ही? तर जीवा तिला म्हणतो, कर ना प्लीज, हात पुढे कर ना प्लीज. आणि त्यानंतर तो केस आता तिच्या हातावरती ठेवतो आणि तिला म्हणतो, आता तू डोळे बंद कर आणि एक विश माग आणि त्याच्यावरती फुंकर मार. तर मित्रांनो आता नंदिनी सुद्धा अगदी जीवाने सांगितल्याप्रमाणे डोळे बंद करते आणि विश मागून त्याच्यावरती फुंकार मारते. तर तेव्हा जीवा तिच्याकडेच बघत असतो आणि नंदिनीने डोळे उघडल्यानंतर तो तिच्याकडे हसत बघत असतो आणि आता तो तिला म्हणतो, बेटर का, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू नंदिनी आहेस ही गोष्ट विसरू नकोस आणि काही काळजी करू नकोस. आणि अगं आपल्या फॅमिलीसाठी ही खराब फेज सुरू आहे, पण अगं नंतर ती निघून सुद्धा जाईल.
तर नंदिनी म्हणते, पण तोपर्यंत ना आईबाबांच्या नात्यामध्ये कुठली कटुता येऊ नये एवढंच. अहो आजपर्यंत त्यांच्या नात्यामध्ये फक्त प्रेमळ आठवणी होत्या, आता या भांडणामुळे कडू आठवणी सुद्धा असतील. तर तेव्हा जीवा म्हणतो, हो बरोबर आहे, पण you know what, काही गोष्टी आपल्या हातात नसतात. अगं आपलं लग्न होण्याचा काहीच संबंध नसताना ते झालं, कारण ते घडणार होतं म्हणून घडलं, आणि आत्ताही जे घडतंय ना ते घडणार होतं म्हणूनच घडतंय. त्यामुळे जे काही घडून गेलंय ना त्याचा फारसा विचार करत बसू नकोस आणि तू एकटी आहेस असं अजिबात वाटून घेऊ नकोस. आणि अगं तू एकटी अजिबात नाही आहेस, अख्खं देशमुख कुटुंब तुझ्या पाठीशी आहे. तर तेव्हा नंदिनी डोळ्यात परत थोडंसं पाणी काढते आणि जीवाला म्हणते, पण बाबा. तर तेव्हा जीवा आता थोडंसं हसतो आणि तिला म्हणतो, अगं ते सुद्धा तुझ्या पाठीशी येतील, ते सुद्धा तुझ्या बाजूने येतील, पण थोडा वेट कर. पण मला ना या गोष्टीचं वाईट वाटतंय की त्यांनी तुला आईच्या खोलीमध्ये जाण्यापासून थांबवलेलं आहे. तर आता नंदिनी आपले डोळे परत पुसते आणि त्याला म्हणते, हरकत नाही. आणि म्हणते, आत्ता मी जरी आईंच्याजवळ नसले ना तरीसुद्धा असं कोणीतरी आहे त्यांच्याजवळ जे त्यांची उत्तम काळजी घेऊ शकेल, असं ती थोडंसं आनंदात सांगत असते. तर जीवाला मात्र प्रश्न पडतो आणि तो विचारतो, अगं आत्ता कोण आहे आईजवळ? तर मित्रांनो आता नंदिनी थोडीशी शांत झालेली असते आणि तिला काव्याबद्दलच जीवाला सांगायचं असतं. मित्रांनो आजच्या भागात एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मानिनी आणि काव्या आता दोघीच बोलत बसलेले असतात. तर तेव्हा मानिनी काव्याला म्हणते, अगं नंदिनीचा हळवापणा आहे ना तो कधी कधी तिच्या आड येतो आणि तिला आता एकटं पडू देऊ नकोस. तर तेव्हा काव्या मानिनीला विश्वास देते, तिला म्हणते, आता ना माझ्यामधला खमकेपणा सगळ्यांना दाखवायची वेळ आलेली आहे आणि तो खमकेपणा ना मी आजच दाखवेन. तर मित्रांनो आता दुसरीकडे दीपक आणि वसू एकमेकांच्या सोबत फोनवरती बोलत असतात. दीपक वसूला म्हणतो, आता ही नंदिनी आहे ना, काहीही झालं तरी सुद्धा ही नंदिनी स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकणार नाही. आणि त्यानंतर आता वसू नंदिनी समोर जाते आणि तिला म्हणते, अगं नंदिनी तुझा पुरावा तर पलटलेला आहे. तर तेव्हा तिथे पार्थ, जीवा आणि रम्या सुद्धा उभे असतात. तर आता काव्या वसू समोर येते आणि तिला म्हणते, अहो वसू आत्या येणारा वेळच सांगेल आणि आता आम्ही सगळेजण मिळून तुमचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आणू, असं म्हणून ती आता दिव्यासमोर हात धरते आणि प्रार्थनाच घेते. तर तेव्हा मित्रांनो आता नंदिनी, जीवा आणि पार्थ सुद्धा तिच्या हातावरती हात ठेवतात आणि आम्ही सुद्धा आता काव्याच्या बाजूनेच आहोत, तिला मदत करणार आहोत असं ते वसूला सांगतात. आणि ते बघितल्यानंतर मित्रांनो आता रम्याला आणि वसूला तर धक्काच बसतो. मित्रांनो आजच्या भागात एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.